Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरात शालिग्राम असेल तर कोणते नियम पाळावे. चला तर बघूयात. घरात शालिग्राम शालिग्राम भगवान विष्णूंचे साक्षात रूप मानले जाते. अशी मान्यता आहे की ज्या घरात भगवान विष्णू राहतात ते घर तीर्थ तीर्थक्षेत्राप्रमाणे असते. पण शालिग्राम पूजेचे काही नियम पाळावे लागेल, नाहीतर घरात दोष लागतो आणि संकटे येतात. जर तुमच्या घरात शालिग्राम आहे तर ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणती गोष्टी आपण नियमित पाळावे पाहिजे. तसेच घर घरात पवित्रता ठेवा. जेथे शालिग्राम असेल ते स्थान मंदिरप्रमाणे सजवा. तसेच आपले आचार व विचार शुद्ध ठेवा. मग शालिग्रामाची पूजा करावी. कधीही शालिग्रामाची पूजा करताना खंडित पडू देऊ नका, म्हणजे नेहमी पूजा करावे. म्हणजे पूजा करताना शालिग्राम शालिग्रामांना चंदन, पुष्प व तुळशीचे पाने व तसेच शालिग्रामावर अक्षदा अर्पण करा करू करावे ने आहेत. शास्त्रामध्ये आहे की आहे जर तुम्ही अक्षदा अर्पण करतात असाल तर त्या अक्षदाला हळद लावा आणि त्यानंतर अर्पण करा. शालिग्रामाला खरेदी करताना आपल्या पैशानेच खरेदी करा, कुणाकडून पण ती शालिग्राम घेऊ नका. म्हणजे तुम्हाला जर शालिग्राम घ्यायचं असलं तर आपल्या पैशानेच खरेदी करा, कुणाकडून ती घेऊ नका. शालिग्राम घेऊ नका व कुठला कुणालाही देऊ नका. सिद्ध पुरुष जर तुम्हाला शालिग्राम दिले तर ते घ्या. म्हणजे जे तुम्हाला शुद्ध सिद्ध पुरुष असले त्यांनी दिले तर त्यांच्याकडून घ्या. मग जर तुमच्या घरात शालिग्राम असेल तर तुम्ही पूजा करू करू शकता. नस नस पूजा न करू नसाल तर ती तुम्ही त्याला नदीत प्रवाह करावं. सगळ्यात उत्तम शालिग्रामाचे दगड ब्रह्म ब्रह्मांड ऊर्जेचे एक स्तोत्र मानले जाते. यामध्ये मोठ्या प्रमा प्रमाणात ऊर्जा असते, ज्याचा परिणाम घराच्या सभोवताल असते. त्यामुळे घरात पवित्रता व नका सकारात्मकता असते. जर तुम्ही याला कोणत्याही प्रकारे दूषित करता त्याचा परिणाम तुमच्या घरावर पडतो व तुमच्या घरात कलह होऊ शकतात. तुमच्या घरात जर नियमाने नियमाचे पालन होत नसेल तर त्यांना घरात ठेवू नका. हिंदू धर्मात देवीची पूजा करण्याची पद्धत आहे, पण ब्रह्म ब्रह्मदेवांना शंख, विष्णूंनाच देवा देवांना शालिग्राम आहे. महादेवाला शिवलिंगाची रूपात आराधना केली जाते. कसं आहे, महादेवाला शिवलिंगाप्रमाणे शालिग्राम पण अति दुर्लभ असते. ते जे ते जास्त करून नेपाळच्या मुक्तीनाथ क्षेत्र, कालीगड कालीगडकी या कालीगडकीच्या नदी क्षेत्रात मिळतात. नेपाळची नेपाळच्या मुक्तीनाथ क्षेत्रात शालिग्रामचे एकमेव असे मंदिर आहे. असे आहेत शालिग्रामाचे महत्त्व. Shree swami samarth.